आणि आता बातमी आहे प्रवाशांबद्दल. रेल्वे प्रवाशांसाठी Pune Mumbai दरम्यानच्या अनेक गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. रेल्वे प्रवाशांचे 28 ते 31 मे या कालावधीत हाल होणार आहेत, कारण सीएसएमटी स्थानकातील फलाटाच्या कामासाठी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, Pune Mumbai दरम्यानच्या अनेक गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत, या संदर्भात अधिकची माहिती.
अगदी खरं तर Pune Mumbai प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी खूप मोठी आणि महत्वाची बातमी आहे, कारण का छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या 10व्या आणि 11व्या प्लॅटफॉर्मचे जे आहे ते विस्तारीकरणाचं काम सुरू आहे आणि याचा फटका जो आहे तो Pune Mumbai प्रवास करणाऱ्या प्रवाशांना आता काही दिवस बसण्याची शक्यता आहे.
जी
मागच्या 8 दिवसापूर्वी देखील अशा प्रकारे जे आहेत त्या मुख्यतः गाड्या ज्या आहेत त्या Pune Mumbai दरम्यानच्या बंद रद्द केलेल्या होत्या. त्यामुळे प्रवाशांनी मोठ्या प्रमाणामध्ये जी आहे ती नाराजी व्यक्त केली होती. परंतु आता 28 ते 31 मे असं जवळपास 5 दिवस जो आहे तो या सगळ्या गाड्या, 4 दिवस जो आहे तो या सगळ्या गाड्या बंद करण्याचा निर्णय रेल्वे विभागाच्या मंडळाने घेतलेला पाहायला मिळतो. त्यामुळे आगामी काळामध्ये Pune Mumbai प्रवास जे करतायत साधारणतः सकाळच्या वेळेस सकाळी लवकर या 6:30 वाजल्यापासून गाड्या सुरू होतात ज्या पुण्यातून Mumbai कडे जातात, कारण का पुण्यातून Mumbai ला कामासाठी जाणाऱ्यांची संख्या जी आहे ती लक्षणिक आहे आणि या संख्येवरती हा कुठेतरी परिणाम मोठा प्रवाशांवरती होणार आहे.
जी
अगदी प्रगती एक्सप्रेस असेल, इंटरसिटी एक्सप्रेस असेल, डेक्कन क्वीन असेल, अशा गाड्या ज्या आहेत त्या काही काळ थांबवण्याचा निर्णय जो आहे तो मंडळाने घेतलेला आहे आणि याचा फटका Pune Mumbai प्रवास करणाऱ्या प्रवाशांना जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये बसणार असल्याची शक्यता सध्या दिसते.
जी जी रोहन, खरं तर या फेऱ्या ज्या गाड्यांच्या आहेत त्या आधीच कमी आहेत आणि त्यामुळे आता हा घेतलेला महत्त्वाचा निर्णय, त्यामुळे प्रवाशांमध्ये नाराजी व्यक्त होताना दिसेलच.
प्रज्ञा,
काय आवाहन करण्यात येत आहे रेल्वे प्रवाशांकडून, रेल्वे प्रशासनाकडून?
निश्चितच पणाने खरं तर आपण मागील आठवड्यामध्ये देखील पाहिलं की अशा प्रकारच्या गाड्या बंद झाल्यानंतर प्रवाशांनी जो आहे तो मोठा संताप व्यक्त केलेला होता. प्रवासी संघटना पुण्यामध्ये आहे जे की Pune Mumbai दररोज जो आहे डेली जो आहे तो प्रवास करत असतात, अशा लोकांची संघटना आहे. यातूनच आपल्याला समजतं की किती मोठी संख्या जी आहे ती या लोकांची असू शकते. या लोकांच्या सगळ्यांच्या कामावरती जो आहे तो मोठा परिणाम बसणार आहे. त्यामुळे रेल्वे विभागाकडून थोडे दिवस जे आहे ते त्यांच्या कामाचा कारण देत अशा प्रकारच्या गाड्या बंद ठेवण्याचा निर्णय घेतल्याचं सांगण्यात येत आहे आणि आवाहन देखील करण्यात येत आहे. तर दुसरीकडून प्रवाशांनी जे आहे की आमच्याच गाड्या का बंद, जर का अनेक गाड्या जर का त्या Mumbai च्या दिशेने धावत असतील तर 10व्या आणि 11व्या प्लॅटफॉर्मचं काम सुरू असतानंतर Pune Mumbai च्याच प्रवाशांना का हा सगळा भोग भोगावा लागणार, अशा प्रकारचं मत जे आहे ते काही दिवसांपूर्वी प्रवासी संघटनेच्या अध्यक्षांनी केलेलं पाहायला मिळालं होतं.
जी जी जी
परंतु आता इथून पुढच्या काळामध्ये या 4-5 दिवसामध्ये नेमकं या प्रवासी संघटनेचं काय मत येतं, या प्रवाशांचं काय मत येतं हे जाणून घेणं महत्वाचं असेल.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.
तर Pune Mumbai दरम्यानच्या एक्सप्रेसचं नियोजन कसं बिघडलंय पाहूयात.
Mumbai Pune प्रगती एक्सप्रेस रद्द करण्यात आलेली आहे या दरम्यान. त्याचबरोबर Pune Mumbai प्रगती एक्सप्रेस ही रद्द करण्यात आलेली आहे. Pune Mumbai इंटरसिटी एक्सप्रेस रद्द करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर कोणार्क एक्सप्रेस जी 29 मे पर्यंत सीएसएमटी ऐवजी दादर स्थानकापर्यंत धावणार आहे.